शेतकऱ्याचा आवाज मोठा, हा फाकडे आहे तोवर घाबरत नाही. शेतकऱ्याचा आवाज मोठा, तुम्ही आम्ही लावलाय जोर, शाहीर ठकसेननी लावलाय जोर. झाली घाटामध्ये भिरव, झाली घाटामध्ये भिर, घाटामध्ये भिरव, झाली घाटामध्ये भिर,
घाटामध्ये भिरव झाली घाटामध्ये भिर, घाटामध्ये भिरव झाली घाटामध्ये भिर, घाटामध्ये भिरव झाली घाटामध्ये भिर.
शेतकऱ्याचा आवाज मोठा, तुम्ही आम्ही लावलाय जोर, शाहीर ठकसेननी लावलाय जोर.
झाली घाटामध्ये भिरव झाली घाटामध्ये भिर, घाटामध्ये भिरव झाली घाटामध्ये भिर, घाटामध्ये भिरव झाली घाटामध्ये भिर.
गाडा मालक छंदी फंदी, लई वर्षानं पळतोय नंदी, गाडा मालक झाले आनंदी, उधळे भंडार घाटामध्ये,
उधळे भंडार घाटामध्ये, उधळे भंडार घाटामध्ये.
गाडा मालक छंदी फंदी, लई वर्षानं पळतोय नंदी, गाडा मालक झाले आनंदी, उधळे भंडार घाटामध्ये,
उधळे भंडार घाटामध्ये, उधळे भंडार घाटामध्ये.
जोडलंय कान घोडीचं तोंड, जोडलंय कान घोडीचं तोंड, निघलंय घाटावर, निघलंय घाटावर.
झाली घाटामध्ये भिरव झाली घाटामध्ये भिर, घाटामध्ये भिरव झाली घाटामध्ये भिर, घाटामध्ये भिरव झाली घाटामध्ये भिर.
जानकू शेठ डावखरचा काय म्हटलंय, जानकू शेठ घाटाचा राजा, तिसऱ्या वर्षाचा मान माझा.
गाडा लावून सर. जानकू शेठ घाटाचा राजा, तिसऱ्या वर्षाचा मान माझा, एक तप भोगली सजा. जानकू शेठ दादा घाटाचा राजा, तिसऱ्या वर्षाचा मान माझा, एक तप भोगली सजा, आता घाटात घ्यायची मजा. एक तप म्हणजे 2006ला बंद झालं, 2000 कितीला 22ला चालू झालं, म्हणजे 12 वर्ष झाले संतोष शेठ, 12 वर्षे एक तप झालं. म्हणून आता आपल्याला गाडा मालकांना काही बंधनं घालून दिलेत, बैलाला काठीवर करायची नाही, नाही तर मग खोटी गुतती. या खोटी गुतल्यावर खोटा उपटत पण खोटी निघत नाही. काठीवर करायची नाही, बैलांना चाबूक मारायचा नाही. ह्या गोष्टी जपल्या पाहिजे, कारण आमचा शायरांचा संबंध असल्यामुळे आम्ही त्या पद्धतीने सांगणार. कारण पण आपले गाडा मालक लय हुशार, बाटलीत खडं भरतात ती, काय बाटलीत खडं. म्हणून म्हटलंय जानकू शेठ घाटाचा राजा, तिसऱ्या वर्षाचा मान माझा, एक तप भोगली सजा, आता घाटात घ्यायची मजा,
आता घाटात घ्यायची मजा, आता घाटात घ्यायची मजा.
नादच वेड हा बैलगाडा, नादच वेड हा बैलगाडा, मातीत उडणार धुर, मातीत उडणार धुर.
झाली घाटामध्ये फिरव, झाली घाटामध्ये फिर, घाटामध्ये फिरव, झाली घाटामध्ये फिर, घाटामध्ये फिरव, झाली घाटामध्ये फिर.
गाडा मालकानं लावलंय बळ, कष्टाचं मिळालं फळ, हे घडलं कोणच्या मुळं, हा राजकारणाचा खेळ,
हा राजकारणाचा खेळ, हा राजकारणाचा खेळ.
गाडा मालकानं लावलंय बळ, कष्टाचं मिळालं फळ, हे घडलं कोणच्या मुळं, हा राजकारणाचा खेळ,
हा राजकारणाचा खेळ, हा राजकारणाचा खेळ.
नादच वेड हा बैलगाडा, नादच वेड हा बैलगाडा, मातीत उडणार धुर, मातीत उडणार धुर.
झाली घाटामध्ये फिरव, झाली घाटामध्ये फिर, घाटामध्ये फिरव, झाली घाटामध्ये फिर, घाटामध्ये फिरव, झाली घाटामध्ये फिर, घाटामध्ये फिरव, झाली घाटामध्ये फिर.
सुभाष कवीचा छंद बाकी. गाणं कोणी जोडे माहिती का सर? सुभाष गुंजाळ, पुळचवाडीचे. कोणाला काही येईन, कोणाला काही येईन सांगता येत नाही. देव कोणच्या जवळ काय देईन सांगता येत नाही. सुभाष कवीचा छंद बाकी, ठकसेन शिंदे घोडीचा जॅकी. जमन मला गुंजाळ घोडी बस आहे. सुभाष कवीचा छंद बाकी, ठकसेन शिंदे घोडीचा जॅकी, शरद घाटात निशान टाकी, ही कलगीवाल्याची साकी.
ही कलगीवाल्याची साकी, ही कलगीवाल्याची साकी.
शरद घाटात निशान टाकी, ही कलगीवाल्याची साकी.
ही कलगीवाल्याची साकी, ही कलगीवाल्याची साकी.
संतोष गायकवाड आलो सर, हाय गारखिंडीकर, हाय गारखिंडीकर.
झाली घाटामध्ये भिरव झाली घाटामध्ये. घाटामध्ये भिरव झाली घाटामध्ये भिर, घाटामध्ये भिरव झाली घाटामध्ये घाटामध्ये भिरव झाली घाटामध्ये भिर.
11 सेकंद 2 पॉईंट.